मी सौ शैला चौधरी.
नमस्कार, मी प्रणिता मुळी.
नमस्कार, मी सौ वैभवी बोरगावकर.
नमस्कार, मी वीणा जोशी.
नमस्कार, मी मीरा मुळी.
नमस्कार, मी सौ अश्विनी धुंदरकर.
नमस्कार, मी सौ जया कुलकर्णी.
नमस्कार, मी सौ कस्तुरी बोरगावकर. नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळेच्या आपणास जगदंबा भजनी मंडळातर्फे हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही पाचव्या माळेनिमित्त भजन सादर करीत आहोत. तरी आपण आमच्या भजनी मंडळाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार, दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार. होतो जय जयकार, होतो जय जयकार. दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार, दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार. जमले देवादिक गंधर्व, जमले देवादिक गंधर्व, आले नारद तुंबर, आले नारद तुंबर. गायन करती अपार, गायन करती अपार. दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार, दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार. भैरव चतुरा या योगिनी, भैरव चतुरा या योगिनी, आल्या अप्सरा सर्व मिळोनी, आल्या अप्सरा सर्व मिळोनी. नृत्य करी झणकार, नृत्य करी झणकार. दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार, दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार. वाजे चौघडा वाजे चौघडा मृदुंग, शंकरी वाजे वीणा बासरी, शंकरी वाजे वीणा बासरी. श्रोते जमले अपार, श्रोते जमले अपार. दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार, दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार. देवांची ती गर्दी पाहुनी, देवांची ती गर्दी पाहुनी, रमा दंग झाली स्वामिनी, रमा दंग झाली स्वामिनी. झाली कृती कलाकार, झाली कृती कलाकार. दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार, दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार. होतो जय जयकार, होतो जय जयकार. दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार, दुमदुमला दरबार आईचा दुमदुमला दरबार. उडो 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 उडो. बोल भवानी की जय.